आता आम्ही मळ्यामध्ये आलेलो आहे आणि माती मस्त चिकन मातीसारखी आहे आणि मातीची एकदा भांडी तर सहज होतील, थोडंसं पाणी टाकलं तर.
मी बनवलंय.
आता पाणी नाही तर आता आम्ही याची ना बघतो काय काय भांडी तयार होत आहेत. अंतराने बनवलं, इथे छोटीशी वाटी बनवली आहे. रुद्रांश, तू काय बनवते?
मी आता चमचा बनवते. मी काय बनवते माहितीये का?
काय बनवते?
कढई.
कढई बनवते.
मी पण पोहे खातात ना आपण, ती वाली.
हां, मस्त पटापट पटापट भांडी तयार होतील, जशी पाहिजे तशी आता आम्ही भांडी बनवतो पटापट पटापट. थोडासा आकार वकार व्यवस्थित येणार नाहीये, पण ठीक आहे.
मी थोडीशी मी पहिला वाटी बनवते, नंतर लाडू बनवतो, मग लाडू वाटीत ठेवतो.
मुंबईला असेल तर माती शोधावी लागते, नंतर ती चाळून घ्यावी लागते आणि नंतर मग त्याची भांडी तयार होतात. इथे बघा ना, तयार माती आहे, फक्त आपल्याला त्याला वळण आकार द्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकलं ना तर अजून एकदम भारी भांडी तयार होईल.
मम्मा मम्मा बस मला ना हे काय करून दे माहितीये का?
काय करून देऊ?
बस अशी लाईन बनवून दे आणि याला चिटकवून दे ना बस.
मग हे सगळं मीच केलं नाही का. ह्याला थोडंसं पाणी लावलं ना तर ह्या चिरा ज्या आहेत ना त्या सर्व निघून जातील. आता मी पाटा बनवते. हे पाटा बनवण्यासाठी पहिला असा गोळा तयार करून घ्यायचा, असं दाबून घ्यायचं.
मी तर वाटी आणि लाडू बनवले.
भाजी घ्यायला आलेल्या लोकांनी सुरी आणलेली, पण सुरी घेऊन गेलीत कोबी काढण्यासाठी.
हे बघा लाडू आणि वाटी.
आई शपथ, रुद्रांशने लाडू आणि वाटी बनवली. पटापट भांडी तयार होते.
आता मी बनवतोय कढी मोठी.
वाटतोय का पाटा? अंतरा पाटा वाटतोय?
मम्मा हा वाटतंय. मम्मा हे बघ मी काय बनवलं, कढई.
येस.
बाप्पा मी कढई बनवली. आता मी काय बनवणार माहितीये का?
अंतरा एक काठी असेल तर बघ जरा.
काठी.
नको तर आता ते जे असेल ते घ्यायचं आणि हे करायचं. आता पण त्याला पाट्याला जी छोटी छोटी अशी हे असतात त्याने असं हे करूया.
मी आता बनवते चमचा. त्याच्यासाठी मला दोन पानं पाहिजे.
दोघं पण अगदी कपड्यांचा विचार न करता मांडी घालून बसलेले आहेत.
दोन पानं पाहिजे मला ताटली बनवायला, पानासारखी.
कशाला रे? ताटली बनवायला.
मेले पाने.
तर इथे झाला हा पाटा आणि वरवंटा तयार. आता काय बनवू अंतरा?
मम्मा मी काय बनवते माहितीये का?
आता लाटणी पोळपाट बनवते. जे इझी आहे ना ते पटापट पटापट बनवायचं, विचार नाही करायचा अंतरा.
हा हा मी पण बनवते. मी तर लाटणं बनवते.
हे असं गोल गोल करायचं पटापट,
मम्मा माझी लाटणी पहिलेच बनली आहे.
असं पूर्ण असं दाबून घ्यायचं आहे बघ असं, आणि नंतर मग असं आकार द्यायचा.
तू काय बनवलं?
मी बनवले
मम्मा मी बनवलं आता लाटणी पोळपाट. मी काय बनवलं मला समजतच नाही, मला काहीच बनवता नाही.
हे झालं पोळपाट आणि त्याला असं काय यार तू. आणि दीदीने तर मस्त छोट्या छोट्या वाट्या बनवलेत बघा. अंतराने छोट्या छोट्या अशा वाट्या बनवलेत.
वाटी नाही, याच्यातली एक कढई आहे.
अच्छा कढई, ती कढई नाही दिसत आहे ग.
ती तुटली ना ती मी परत बनवते.
आणि याला असं झाली. शाळेमध्ये काय काय बनवायला सांगतात मुलांना, फ्रूट्स बनवायला सांगतात, त्यानंतर अशी भांडी बनवायला सांगतात, क्लेचं बनवायला सांगतात. पण इथली जर माती बघितलं तर बघा काही घाण नाही आहे, खडे नाही आहेत आणि एकदम मस्त चिकट आहे, एकदम काही पण बनवा लगेच तयार होतात. तर अशा मातीची भांडी वगैरे बनवायला भेटली पाहिजे, कारण का क्लेचं काय लगेच तयार पण करतात आणि कलरफुल असतात आणि मुलांना तेवढा इंटरेस्ट नसतो. पहिलं आता आम्ही शाळेमध्ये होतो तेव्हा अशी माती घेऊन यायचो, चाळायचो आणि नंतर मग त्याची फ्रूट्स किंवा भांडी बनवून आम्ही शाळेत घेऊन जायचो. आता मी बनवते कढई. कढईसाठी आहे ना अंतर आहे बघा, हे असं करून घ्यायचं पहिले. माती छानपैकी मळून आहे ना.
तर तुझ्यापेक्षाही मोठी कढई बनवतोय मम्मा.
कोण तू बनवतोस काय बच्चा? माझ्यापेक्षा मोठी कढई बनवतोय. नंतर लाटणी बनवलीस का तू? लाटणी बनव ह्याच्याबरोबरची.
हे बघ मम्मा, हे बघ ना, मी बनवली माझं लाईट पोळपाट.
अच्छा बनवली काय? हे बघ, हे असं ना दाबायचं.
मी काय बनवते माहितीये का?
काय?
ग्रेप्स.
काय?
फ्रूट्स बनव ना, फ्रूट्स बनव ना, ॲपल बनव.
मग मी फ्रूटच बनवते एक. कुठलं माहितीये?
इथं ॲपल बनवतोय.
तर आता मी असा
मी ते ग्रेप्स
ॲपल सोपा आहे.
कढईचा शेप तयार केलेला आहे
ॲपल सोपा आहे.
मी ग्रेप्स बनवले. ग्रेप्सच जास्त सोपं आहे.
आणि आता या कढईला आपण दोन कान बनवूया.
एक कान बोलतात मम्मा. हा,
तर मी तर सूप बनवतो.
आता तो बोलत होता मी ॲपल बनवतोय, आता बोलतो मी सूप बनवतोय.
चूल बनवण्यासाठी थोडीशी माती अशी मळून घ्यावी लागेल.
मम्मा हे बघून तो ऐक काय बनवत असेल बघ.
हे बघ, मी चूल बनवली.
चूल बनवलीस?
मी पण बनवतो.
हे बघ बच्चा, मी चूल बनवली.
कुठे?
तर बघा मी आता मस्त की चुलीचा आकार दिलेला आहे, तर थोडंसं त्याला व्यवस्थित शेप देते. आता काय सूप बनवू?
काय?
मम्मा मी ग्रेप्स बनवते.
सूप बनवलं.
हे बघ, इथे लागलं. ते लागलं तर ते माती लागली आणि
आता काय प्लेट, आता बनवूया प्लेट. प्लेट सोपी आहे बनवायला.
हा, प्लेट तर सोपीच असते, कोण पण बनवू शकतो मम्मा.
आता मी इथे पान घेतले आणि हे पान आहे ना याच्यावरती प्रेस करते, म्हणजे पानाची डिझाईन जी आहे ना ती त्या मातीवरती येईल. हे बघा, आणि आता ही थोडीशी अशी प्रेस करते.
दुधू काय बनवतोय?
नाचणं बनवतो.
हा,
नाचणं मला काहीच नाही बनवायचं.
आता मी हंडा बनवते. पहिलं असं गोल करून घेतलं.
हंडा चंडा.
काठी आहे का इथे?
तर आता मी असा ओबडधोबड असा हंडा बनवलेला आहे. पाणी नाहीये, मळ्यामध्ये आलेली आहे मुलांना घेऊन भांडी बनवण्यासाठी. तर पाणी वगैरे सगळं असं तर खूप छान भांडी तयार करता आली असती. माती तर खूप मस्त एकदम बघा चिकट चिकट आहे, म्हणजे सहज भांडी वळतायत. थोडीशी अजून मळली ना पाणी टाकून तर एकदम छान भांडी तयार होतील आणि याला कलर सुद्धा देता येईल.
हा कलर पण
हां मग
बर.
आता मी दिवा बनवते.
मम्मी पकडणार थोडं.
हे बघ, हा दिवा तयार केलेला आहे. तर बरीच भांडी बनवते ग, पाय दुखायला लागले, पाय दुखायला लागले बसून बसून. बरीच भांडी बनवली आहेत.
अजून बनव.
पाटा बनवलाय. त्यानंतर इथे लाटणी कुठे आहे गई वही अंतराने लाटणी बनवली, त्याच्यावरती लाटणी पोळपाट, कढई, ही अंतराची कढई, माझी कढई आहे, ही कळशी आहे.
माझी.
आणि आता हा दिवा बनवलाय, हे सूप बनवलंय आणि इथे ही चूल. आणि इथे बघा हे पाण्याचा असा आकार देऊन ताट बनवलेले आहेत. तर अशी बरीच भांडी आम्ही बनवलेली आहे मळ्यामध्ये येऊन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मुलांना तेवढाच थोडा छोटासा विरंगुळा मातीमध्ये खेळण्याचा. अंतराला मातीमध्ये खेळायला सांगितलं, तिने अख्खे कपडेसुद्धा खराब केले दोघांनी. आणि इकडे तर बघा पाय वगैरे काहीच नाही, नुसतं मातीमध्ये खेळायचं. तर खूप मस्त वाटलं. आता अंतरा सीताफळ बनवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही सर्व भांडी दाखवलेली आहेत मातीची, ही कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.